नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती शहरातील अनेक ठिकाणी नागरिकांना ये जा करावं लागते. अशा ठिकाणी काही नागरिकांनी अतिक्रमण केल्याने आज अतिक्रमण विभागाने कडक कारवाई करून अतिक्रमण तोडण्यात आले आहे. ज्या रस्त्यावरून हजारो लोक ये जा करतात तो 18 मीटरचा रस्ता तो आणि 9 मीटरपर्यंत अतिक्रमण असल्यामुळे रस्ता छोटा झाला होता. अनेक स्कूल बस आहे, ॲम्ब्युलन्स आहे, अनेक नागरिकांना येण्या जाण्यासाठी त्रास होत असल्याने आज आमदार रवी राणा यांनी अतिक्रमण विभागाला कारवाई करण्यासाठी 9 मीटरचा रस्ता 18 मीटरचा रस्ता करण्यासाठी अतिक्रमण विभागाने कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्यामध्ये गरिबांचे घर आलेले आहे, त्यांना पर्याय व्यवस्थे वेळेनुसार देऊ. त्याच्याप्रमाणे मोठमोठ्या लोकांच्या बिल्डिंग आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करत आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
ठिकाणी हजारो नागरिक ज्या रस्त्याने येणं जाणं करतात तो 18 मीटरचा रस्ता 9 मीटरमध्ये अतिक्रमण असल्यामुळं रस्ता छोटा झाला होता. अनेक स्कूल बस आहे, ॲम्ब्युलन्स आहे, अनेक लोकांना जाण्यासाठी रहदारीचा रस्ता आहे. तो 18 मीटर करण्यासाठी 9 मीटरमध्ये असलेलं अतिक्रमण, त्याच्यावर आपण अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये गरिबांचं जे घर आलेलं आहे त्यांना पर्याय व्यवस्था आम्ही वेळेनुसार देऊ. त्याचप्रमाणे काही बिल्डिंग आहे, काही मोठ्या घर आहे, मोठ्या लोकांचे घर आहे, त्याच्यावरही बुलडोजरच्या माध्यमातून आपण कारवाई करत आहे. म्हणून त्या ठिकाणी कोणी गरीब असो, कोणी मोठा व्यक्ती असो, तो कोणी बसणार नाही. जर 18 मीटरच्या रस्त्यामध्ये 9 मीटर अतिक्रमण आहे, ॲम्ब्युलन्सला त्रास होत आहे, स्कूल बसला त्रास होत आहे, लोकांना हजारो लोक येणार त्यांना त्रास होत आहे, त्या लोकांच्या हितासाठी न्यायासाठी अतिक्रमणावर कडक कारवाई सुरू आहे, ती करत आहे. आणि त्याच्यामध्ये जे जे अतिक्रमणामध्ये गरिबांना काही नुकसान झालं आहे त्या संदर्भात भरपाई संदर्भात लवकर चांगला निर्णय घेऊ.